सारांश रूपीमध्ये मराठीमध्ये का घेतली? प्रत्येकांना समजणं गरजेचं आहे. ह्या येणाऱ्या अध्यायामध्ये काय दिलेलं आहे आता सर्वांना समजलं ना ते? बरेच कसं वाटलं गुरुचरित्र वाचताना सर्वांना? फ्रेश वाटलं का सर्वांना? मनापासून अंतर्मन कसं वाटलं की जेव्हा आज अध्याय संपले, महाराजांनी आपल्याकडे पारायण करून घेतले एवढं सुंदर, आणि वाचण्यासाठी ज्या काय होत्या त्यांचा आवाज,
हो. आवाज हो.
ते ज्या तालामध्ये सुरामध्ये बोलत होत्या, स्वामींपर्यंत पोहोचवलं आपल्याला. बघा महाराजांचं नियोजन कसं असतं ते. काय आम्ही पुण्यामध्ये वडकोबावाडी केंद्रामध्ये होतो. महाराज म्हणजे थांबू नका आता, तुम्ही पुण्याला गावाला जावा गुरुचरित्र पारायणासाठी. कशासाठी जावा? गुरुचरित्र पारायणासाठी. मग महाराजांनी 10 दिवस सुट्टी दिली आम्हाला. स्वामींनी तर पगार नाही बंद केला आमचा, आज पण पगार चालू आहे. बघा आपल्या कामाला जातो कोण? महाराज. अनुभव जबरदस्त आहे. हिथं आहे पण काम महाराज तिकडे करतात. हिथं आहे पण महाराज तिकडे काम चालूच आहे, काम बंद आम्ही तर निवांतच आहे.
नाही.
बघा निवांतच आहे पण महाराज कशालाच त्यांनी काही आजपर्यंत केलं नाही, तर पुढे कधी करणार नाहीये. हा प्रचंड मोठा अनुभव आहे स्वामींचा. मुलं दोन आहेत पुण्यात आहेत, एक 6वीला आहे आणि एक 12वीची एक्झाम आहे त्याची. आता समोर आली या, मीच लावली दोघांना, पण दोघंही पुण्यातच आहेत. आता आपण म्हणतो गावाला जायचं मुलांचं कसं व्हायचं, एखाद्या इकडे लांब जायचं मुलांचं कसं व्हायचं. दोन्ही मुलं मीच लावून खातात, स्वतः स्वतः कपडे धुतात, सर्व काय अंघोळ बिंघोळ स्वतःही सगळं करतात. हे कोण करून घेतंय?
स्वामी.
स्वामी. आपण नाममात्र आहोत बघा, काही करता करिता महाराज आहेत. आणि महाराजांना, महाराज आपण गोष्टीने आपल्या महाराजांनी बनवलंय. महाराज एकच म्हणतात, ज्याच्याकडून जे कार्य करून घ्यायचे ना ते स्वामी कार्य करून घेतातच. आपण फक्त नाममात्र असतो, कोण असतो. आणि कधीही कुठले कार्य करताना हमपणा, मीपणा, गर्व कधी कोणी येऊन द्यायचा नाहीये. नॉर्मल जर आपला हमपणा, गर्व, मीपणा जर आला ना, हे माझ्यामुळे झालं आणि हे केंद्र आहे ना, हे दरबार, हे माझ्यामुळे चाललंय आणि हे पारायण एवढे लोक माझ्यामुळे बसलेली या.
माझ्या हा.
मी एवढी 7 लोक खतूनवरनं घेऊन आलो, मी एवढी लोक वडूजवरनं घेऊन आली, काय माझ्यामुळे घडलं हे. तिथं आपलं केलेलं सगळं पुण्य शून्य झालं. हे कुणी केलेलं आहे? महाराजांनी. आपण जर करणार असतो, ताईंचा अनुभव मी आता ऐकला, प्रचंड मोठा अनुभव आहे. काय म्हणजे अनुभव ऐकायला प्रत्येकांचा अनुभव आहे तो. असं कोण नाही मला वाटत की अनुभव नाहीतच कोणाला ह्या पारायणामधनं. काय आपण एक मिनिट ताईंचा एक अनुभव ऐकूया, त्या 2 मिनिट पुढे.